Ready?
Ready.
Yes. कलावंताच्या बाबतीत एक मत असं मतप्रवाह आहे की अ, कलावंताचं कामच सत्तेला प्रश्न विचारणं आहे, तर ह्या मताबद्दल तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की कलावंताचं काम हे त्याच्या आतल्या गोष्टी संपूर्ण शक्तीनुसार मांडणं हे आहे.
हम्म.
आता त्या आतल्या गोष्टी मांडल्यामुळे सत्तेला प्रश्न विचारले जात असतील तर ती अपरिहार्यता आहे.
हम्म. हम्म.
सत्तेला प्रश्न विचारण्याकरता म्हणून काही करावं का नाही हा ज्या त्या कलावंताचा आतला निर्णय असेल, आंतरिक निर्णय असतो त्याचा.
हम्म.
सत्तेला प्रश्न विचारण्याकरता काही करावं की नाही हा ज्याचा त्याचा निर्णय असेल. परंतु आपण आतापर्यंत असं बघितलेलं आहे की तुमच्या आतच अशा काही गोष्टी तयार होतात, कलावंताच्या माणसांच्या आत तयार होतात, कलावंत त्या मांडू शकतो. त्या तुमच्या आत ज्या पद्धतीने तयार होतात त्याच्यामुळे अपरिहार्यपणे सत्तेला, समाजव्यवस्थेला, सामाजिक मूल्यांना प्रश्न विचारले जातात.
हम्म.
तो हेतू ठेवून तुम्ही केल्यानंतर ते कितपत होईल मला माहिती नाही.
हम्म. अ, कलावंताने जसं तुम्ही आता म्हणाल,
साऊंड परत कॅच व्हायला राडे होतात, जातो.
हा हो. येस. शेवटचं वाक्य काय होतं तुमचं?
हेतू ठेवून
हा हा राईट, ओके.
हा हा
तर आता जसं तुम्ही म्हणालात की कलावंताच्या आतलं मांडणे मांडणं जे असतं, तर त्याला जे वाटतंय ते मांडताना लोक काय म्हणतील किंवा त्याच्या परिणामांचा विचार करून त्याच्या कलाकृतीला फिल्टर्स लावणं त्याने कितपत बरोबर आहे?
कुठल्या परिणामांचा विचार करून?
जसं की आत्ताची जी काही परिस्थिती आहे, म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत जर मी सत्तेला म्हणजे माझ्या कलाकृतीतून जर सत्तेला प्रश्न विचारले जात असतील आणि ते लोकांना आक्षेपार्ह वाटणार असेल तर त्या पॉइंटला त्याने आपल्या कलाकृतीला फिल्टर्स लावणं कितपत महत्वाचं किंवा बरोबर आहे?
आता एक याचं उत्तर असं आहे की कलावंतांनी स्वतःच्या कलाकृतीला फिल्टर्स बाह्य कुठल्याही कारणामुळे लावू नयेत, हे पहिलं.
हम्म. येस.
त्यांनी लावण्याचे फिल्टर्स हे त्याच्या आंतरिक कारणांमुळे असावे.
हम्म.
म्हणजे आपल्याला कलाकृतीमधून जे सांगायचंय ते नीट सांगितलं जात आहे का, ते सांगितलं जात आहे का, त्याच्यासाठी आपण तंत्र कुठलं वापरतोय, ते जास्त तर होत नाही ना, ते अतिरंजित होत नाही ना, ते भडक होत नाही ना,
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळे झाले त्या कलाकृतीला कलावंतांनी लावलेले आतनच फिल्टर्स लावलेले, जे कुठल्याही कलाकारा करता, नटा करता, लेखकाकरता अतिशय महत्वाचं आहे की तुम्ही हे फिल्टर्स तुम्हाला लावता आलेच पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या गाळण्यांशिवाय तुमचं सत्व कलाकृतीचं तयार होणार नाही. आता बाह्य फिल्टर्स लावावे का नाही, तर याचं एक उत्तर नाही लावू असं आहे. पण त्याच्या बरोबरच एक परिस्थिती अशी असते की बाह्य परिस्थिती ही काही विज्ञान नसल्यामुळे ती बदलत राहते.
हम्म.
तर तुम्हाला कदाचित प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं ते म्हणता येईल असं नाही.
हम्म.
तुम्हाला वेगवेगळी अंग पण वापरता येतील. मग तुम्हाला उपहास, उपर उपहास, त्याच्यानंतर काय म्हणजे अंतस्थ, अकथित, सूचक, उपहासात्मक अशा वेगवेगळ्या अंगांनी तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणता येऊ शकतं. अपरिहार्यता तेच म्हणण्याची असेल तर.
हम्म.
त्यामुळे माहित नाही दरवेळेला परिस्थिती अनुकूल असेल असं नाही आणि ती बऱ्याचदा नसतेच.
हम्म.
तर त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या अंगांनी तुमच्या कलाकृतीचा विचार करावा लागेल.
येस. भाषणातलं अभिव्यक्ती भाषणातली अभिव्यक्ती आणि कलाकृतीतली अभिव्यक्ती यात काय फरक असतो?
मला सांगता येणार नाही कारण मी भाषण कधी केलं नाही आजपर्यंत. मला वाटतं की ते कलाकृतीतली अभिव्यक्ती ही जास्त व्यक्तिगत असायची शक्यता आहे शक्यता आहे. भाषणातली अभिव्यक्ती देखील व्यक्तिगत असू शकते. तुम्हाला जास्त मोठ्या लोकांसाठी काहीतरी बोलायचं असतं. अर्थात आपण पुरस्काराची भाषणांमध्ये पण बोलू शकतो, म्हणजे दरवेळेला त्याचा राजकीय अर्थ घ्यायचं कारण नाही, परंतु दोन्हीकडे तुम्हाला वाटणारी मूल्य तुम्ही नीट पद्धतीनं पोहोचवणं, कलात्मक मूल्य, सामाजिक मूल्य, हाच त्या अभिव्यक्तीचा अभिव्यक्तीची गरज आहे.
हो. हम्म. हम्म.
कलेच्या माध्यमातून तुम्हाला ती मूल्य पोहोचवताना कदाचित एखाद्या गोष्टी नी तुम्ही ती पोहोचवू शकता.
हम्म.
भाषणात तुम्ही तुम्ही तुमचं तुमचं बोलत असता, पण दोन्हीकडे तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या घ्याव्याच लागतील.
हा, येस. हो. हा, ओके. तर कलावंतांमध्ये आपल्याला दोन एक्स्ट्रीमिस्ट वर्ग दिसून येतात. एक एक मतप्रवाह असा आहे की कला ही फक्त मनोरंजनासाठी आणि दुसरं म्हणजे कला ही फक्त प्रबोधनासाठी आहे. तर ही दोन टोकं असणं कितपत बरोबर आहे आणि ही दोन टोकं जर नसावीत तर मग काय असलं पाहिजे?
मला असं वाटतं की कला ही मनोरंजनासाठी आहे किंवा प्रबोधनासाठी आहे असे मानणारे अर्थातच वर्ग आहेत, माणसं आहेत, आणि ती ती दोन्ही माणसं, दोन्ही प्रकारची माणसं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कामही करत आहेत.
येस.
असं सांगता येत नाही. कधी कधी तुम्हाला प्रबोधनाची निकड फार वाटते, कधी कधी मनोरंजनाची गरज वाटते. या दोन्हीचा जर मेळ साधता आला तर उत्तम.
हम्म.
पण कलेविषयी असं कुठलंही ठाम विधान मला तरी करता येणार नाही, कारण का मी अजून या प्रवासातला एक प्रवासी आहे, मी कुठल्याही मुक्कामाला पोचलेलो नाही.
हम्म.
त्या त्या वेळेला माझ्या आत काय आहे आणि ते आतलं मला कशा पद्धतीनं मांडायचं आहे याच्यावर ते ठरेल. प्रबोधन किंवा मनोरंजन या दोन्ही हेतूंनी, कुठलाही हेतू जर कलेवर आपण लादला तर त्या कलेचं काही फार सत्व टिकेल असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म.
हेतुविहीन म्हणजे हेतुविहीन म्हणजे कुठल्या अर्थाने की मला जे मांडायचं ते हे आहे, ते अशा पद्धतीने तयार झालं तर जास्त तर ते जास्त ताकदवान असेल असं मला वाटतं.
हम्म. येस. पुढचा प्रश्न मला असं विचारावं असं वाटतं की सेन्सॉर बोर्डवर तुमचा कितपत विश्वास आहे?
मला असं वाटतं की सेन्सॉर बोर्ड अजिबात नसावं. कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही फॉर्ममध्ये सेन्सॉर बोर्डाचं अस्तित्व आत्ताच्या काळात उरलेलं नाही आणि ते भारतामध्ये फक्त महाराष्ट्रात आहे. If I am not wrong, महाराष्ट्रात आणि बहुतेक बंगालमध्ये आहे.
O.
तर भारतातल्या इतर कुठेही म्हणजे भारतातल्या इतर कुठल्याही ठिकाणी नाटकांसाठीचा सेन्सॉर बोर्ड नाही. ते महाराष्ट्रात कशासाठी आहे, त्याचा पर्पज काय आहे आणि ते पूर्णपणे रिडंडंट आहे असं मला वाटतं. त्यामुळं रिडंडंट आहे असं म्हणजे त्याची गरज वाटत नाही मला आता.
हम्म. पण सेन्सॉर बोर्ड नसेल तर मग हे ठरवणार कोण की एखाद्या नाटकातलं एखादं वाक्य आक्षेपार्ह असू शकतं की नाही?
हे कोणी ठरवायची गरज काय आहे असा प्रश्न आहे.
हम्म.
कोणीतरी चार लोक मिळून बाकीच्या सर्व लोकांना काय आक्षेपार्ह वाटेल हे कसं ठरवणार, हे पहिलं.
हम्म.
आणि आत्ता सेन्सॉर दुसऱ्या बाजूने बोलायचं झालं तर आत्ता सेन्सॉर बोर्डाने पास केलेल्या नाटकांवरही पॅरलल सेन्सॉर्स आपण पाहतच आहोत.
हम्म.
मग म्हणजे का ते सगळंच एकाच वेळेला आपल्याला डील करावं लागतं आहे, तर ती ही परिस्थिती दिसतेच आहे आपल्याला.
ओके. तर आता एकंदर आत्ताच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर कलावंताच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर एकंदर जे आता हल्ले होताना आपल्याला दिसत आहेत, तर अशा परिस्थितीत कलावंतांनी कलावंतांसाठी स्टँड घेणं कितपत गरजेचं आहे?
एकतर आपण आत्ता असं म्हणतोय की आत्ताच्या परिस्थितीत अनेकदा ह्याच्या आधी देखील हे झालेलं आहे.
हम्म.
आपल्याला अनेक उदाहरणांमधनं हे माहिती आहे की अशी परिस्थिती कलावंतांच्या बाबतीत, कारण का कलावंत त्या अर्थाने कलाकार ही एक मायनॉरिटीमधली जमात आहे, ते सॉफ्ट टार्गेट्स असतात आणि त्यामुळे त्यांच्यावर हल्ले करणं सोपं जातं, पहिली गोष्ट म्हणजे.
हम्म. हो. हो.
त्याच्यामुळं त्यामुळे कला अशा वेळेला कलावंतांनी कलावंतांच्या पाठीशी उभं राहावं का, तर उभं राहावं, पण कलावंतांनी इत कोणाच्याच पाठीशी का उभं राहू नये, कोणी कोणावर हल्ले का करावेत हा खरा मुद्दा आहे.
हम्म.
म्हणजे इतर माणसांनी कलावंतांच्या पाठीशी का उभं राहू नये, म्हणजे जे कलावंत कोट अनकोट नसतील.
हम्म. हम्म.
आपण सगळेच म्हणजे कुठल्याही हल्ल्याच्या विरुद्ध आपण उभं का राहू नये असं मला वाटतं.
हम्म.
त्याच्यातले मुद्दे हे आपल्याला बोलून ठरवून डिस्कशननी सोडवता येऊ शकतात.
हम्म.
कोणीही कुठल्याही हल्ल्याच्या हिंसेच्या विरोधात आणि हिंसा ज्यांच्याबरोबर झाली त्यांच्या बाजूनी उभं का राहू नये हा माझा प्रश्न आहे.
हम्म.
आणि तशी हिंसा कोणाही विरोधात होत असेल तर मी त्या हिंसेच्या विरोधातच उभा राहीन. मी कलाकार आहे आणि मी माणूसही आहे आणि कलाकार आणि माणूस ही दोन्ही मिळून माझ्या व्हॅल्यू ह्याच आहेत, तर मी या कुठल्याही हिंसेच्या विरोधातच उभा राहीन.
हम्म. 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 अ, हा तर अ, कलावंत हा शेवटी समाजाचा एक भाग असतो, तो एक माणूस असतो अ, पहिल्या अ, सगळ्यात आधी तर. त्यामुळे त्याला स्वतःचा विचार असणं ऑब्व्हियसली आहेच, पण अ, असं म्हटलं जातं की कलावंताने तटस्थ राहावं, त्याने राईटिस्टही असू नये, त्याने लेफ्टिस्टही असू नये, त्याने सेंटर टू the right किंवा सेंटर टू the left पण असू नये, त्याने तटस्थ राहावं. तर हे कितपत शक्य आहे तटस्थ राहणं?
नाही, आपण आता दोन गोष्टी इथे मिक्स करतोय असं मला वाटतं. म्हणजे आपण कलावंत जेव्हा म्हणतो तेव्हा आपण कलावंताची खूप लांबच्या काळापासून तयार झालेली आपण व्याख्या बघतो आहोत त्याच्यामध्ये, आणि ज्या तू दोन संकल्पना आत्ता वापरतेस त्या आत्ता आत्ताच्या आहेत.
हम्म. हो.
हा, तर त्याच्यामुळे कलावंतानी उजवं असावं, डावं असावं, काय केंद्रस्थानी असावं वर्तुळाच्या, असं असं नाही सांगता येणार. त्या त्या वेळचे तुमचे अग्रक्रम काय आहेत, त्या त्या वेळचे का तुम्हाला मनातनं काय पटतं आहे, तुमचे माणुसकीचे पॅरामीटर्स काय आहेत, याच्यावर ते ठरेल.
हम्म. हम्म.
मला पर्सनली याबद्दल असं वाटतं की कलावंताला आपण सतत म्हणजे कलावंत, जसं मी मगाशी म्हणत होतो तुला, कलावंत असणं हीच एक मायनॉरिटीमध्ये असण्याची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा एका अल्पसंख्याकांमध्ये असता तेव्हा तुम्हाला अल्पसंख्याक असण्याचं, अल्पसंख्याकांच्या अल्पसंख्याक असण्याचं, अल्पसंख्याकांवर बहुसंख्याकांच्या अन्यायाचं काहीतरी एक किंचितसं प्रारूप कळलेलं असतं. ते तितकं फिजिकल नसतं, म्हणजे मला येऊन मारत नाही कोणी काही गोष्टी कधीतरी सोडलं तर, पण तुम्हाला अल्पसंख्याक असण्याचं काहीतरी एक संवेदन झालेलं असतं.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तर हेच संवेदन आपण आपल्या आयुष्यातल्या सर्व भागात का लावत नाही असा माझा प्रश्न असतो. मग ते संवेदन मी लावून बघू शकतो का?
हम्म.
तर मी ते लावून बघू शकतो. तटस्थ म्हणजे कुठल्या बाबतीत तटस्थ असावं, म्हणजे कलाकृतीत तटस्थ असावं, माणूस म्हणून तटस्थ असावं, हे मला कळलं नाही तुमच्या प्रश्नातलं.
माणूस म्हणून तटस्थ असावं असं अ, अ, म्हटलं जातं, जिथवर मी ऐकलंय.
तटस्थ राहता म्हणजे कशाच्या बाबतीत तटस्थ असावं? म्हणजे तुम्ही कलाकृतीतून जे मांडणार आहात त्याच्या बाबतीत नाही. आता आपण तटस्थ म्हणजे राजकीय विचारसरणीला तटस्थ असणं मी समजू शकतो,
हम्म.
असायला हरकत नाही माझी, मी स्वतःही राहीन तसा.
हम्म.
मी अनेक गोष्टींचा पुरस्कर्ता होईन, कार्यकर्ता व्हायचं की नाही हे मला ठरवायला लागेल.
हम्म.
पण आता जर मी काही माझ्या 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 माझी म्हणून मी जर काही मूल्य म्हणत असेल, स्वातंत्र्य, समता, बंधुता, हिंसेला विरोध, धर्मनिरपेक्षता, निधर्मीपणा, हे जर मी मानत असेल तर ही माझी मूल्य आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याला तटस्थपणा म्हणावा का तटस्थ नाही असं म्हणावं, ही जबाबदारी मी मी स्वतःवर घेणार नाही, ती इतरांनी.
हम्म.
आणि आपण असं लेबल पण करू नये कोणाला, असं मला वाटतं.
हा,
ज्यांना असं स्वतःला लेबल करून घ्यायची इच्छा आहे त्यांना माझ्या विशेष आहेत, म्हणजे मी त्यांना सदिच्छा देतो, पण मी स्वतःला असं लेबल करायच्या विरुद्ध आहे.
येस. सो शेवटच्या प्रश्नाकडे मी वळते की आपले जे प्रेक्षक आहेत किंवा जे कलावंत आपल्याला बघतायत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
एक तर thank you very much Aishwarya या इंटरव्ह्यू बद्दल. या निमित्ताने मला काय वाटतं या संदर्भात हे पण मी थोडंफार बोलू शकलो या इंटरव्ह्यूमध्ये असं मला वाटतंय. I hope की हे खूप कंटाळवाणं किंवा तेच तेच झालं नसावं. मला हे सांगायचं आहे की आत्ता या मुलाखतीमध्ये असं बऱ्याचदा घडतं आहे आणि जे योग्य आहे की कलावंताचं म्हणणं काय आहे, कलावंत काय म्हणतो. पण आपण या याच मुलाखतीमध्ये आपण हेही म्हणतो की कलावंत हा काही माणूस असण्यापेक्षा वेगळा प्राणी नाही. त्यामुळे कलावंताचं माणूस असणं हे जितकं महत्वाचं आहे, किंबहुना त्याचं माणूस असणं जितकं कसदार असेल, जितकं त्याचं माणूस असणं खोल असेल, तितकीच त्याची कला खोल असेल. माणूस म्हणून तो कुठल्या मूल्यांचा पुरस्कार करतो ह्याच्यावर त्याचं कलावंत म्हणून तो कुठली मूल्य त्याच्या कलेतून मांडतो हे असेल. आणि कलावंताचं पण कलावंताचं प्रत्येक वेळेला समाजाला काहीतरी देण्याची पद्धत ही ही पी हळद हो गोरीसारखी किंवा बार्टर सिस्टीम सारखी नसते, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे कलावंत कधीतरी समाजाच्या बरोबर राहून काहीतरी मूल्य देईल, कदा काही माणसांचा तो पुरस्कार करेल, काही तत्वांचा पुरस्कार करेल, कदा कधी कधी तो समाजाच्या विरुद्ध चालून, प्रवाहाच्या विरुद्ध चालून काहीतरी मूल्य देईल आणि तो आव्हागार होईल, पुढचं बघणारा होईल. तर कलावंतांच्या चांगल्या थोर कलावंतांच्या बाबतीतल्या या सर्व स्थिती आपण समजून घेणं प्रेक्षकांनी आवश्यक आहे. दरवेळेला तुम्हाला समाजाच्या बरोबर चालता येतं असं नसतं. समाजाच्या विरुद्ध जाऊन, समाजाच्या पलीकडे जाऊन, समाजाच्या अलीकडे राहून, समाजाच्या मागे थांबून किंवा समाजाच्या पुढे जाऊन वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या कलेतून काही ना काहीतरी मांडता येतं. तर कलाकाराची ही जी अत्यंत युनिक स्टँड पॉइंट आहे तो प्रेक्षकांनी समजून घेऊन त्याच्याबरोबर त्याच्या या प्रवासातलं सहप्रवासी झालं तर जास्त जास्त चांगलं होईल असं मला वाटतं.
येस, सो तुम्ही आमच्या सिरीजमध्ये आलात आणि अ, आपले विचार मांडलेत याबद्दल मी आपले खूप आभार मानते. Yes
Thank you so much Aashcharya, तुम्हाला बोलावलंस. Thank you so much.
Yes so आपण परत भेटूया कलावंत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या सिरीजमध्ये नवीन कलावंतांसोबत. तोपर्यंत जागरूक राहा. धन्यवाद. येस.